सोळाशे एकोणनव्वद हे साल मराठा साम्राज्यातील काळेकुट्ट पान होते, कारण यावर्षी औरंगजेबानं मराठा साम्राज्याच्या मुळावरतीच घाव घातलेले होते. एखाद्या वृक्षाच्या फांद्या जर का तुम्ही तोडल्या तर त्या पुन्हा उगवू शकतात, पण त्या वृक्षाला जर का तुम्ही मुळापासूनच तोडलं तर तो पूर्णतः नष्ट होतो. मराठा साम्राज्यावरती एकामागून एक घाव बसत असताना देखील त्याला दाद न देता मूळ तगून राहत होतं. एवढेच नाही तर हे जीवघेणे घाव बसत असून देखील मराठा साम्राज्य पुढे फोफावत होतं. आता हळूहळू या सत्तेची मुळं गुजरात, मावळा, गोवळकोंडा, कर्नाटक या मोगली मुलखात घुसून औरंगजेबाच्या सत्तेला खिळखिळी करण्यास प्रारंभ केला होता. यामध्ये मराठ्यांचे नेतृत्व करत होते छत्रपती राजाराम महाराज. राजाराम महाराजांचं नेतृत्व करत होते शंकराजी पंडित, रामचंद्र पंत अमात्य, प्रल्हादजी निराजी, खंडोबल्लाळ, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, परशुराम त्र्यंबक अशा अनेक पराक्रमी योद्ध्यांना दिले पाहिजे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांच्या हत्येनंतरच्या धक्क्यातून मराठ्यांनी स्वतःला लवकर सावरलं. संभाजी महाराजांच्या हत्येनंतरच्या पुढच्याच वर्षी सोळाशे नव्वदच्या सुमारास मराठ्यांनी एकामागून एक असे मोठमोठे पराक्रम करून मोगली सैन्याच्या ताब्यात गेलेले किल्ले पुन्हा जिंकून घेण्याचा सपाटा लावला होता. इतकेच नाही तर गनिमी काव्याचा उपयोग करून मोठमोठ्या मोगल सरदारांकडनं लाखो रुपयाच्या खंडण्या देखील वसूल करण्यास सुरुवात केली. संभाजी महाराजांच्या हत्येनं आणि रायगडाच्या पडावानं मराठी साम्राज्य नष्ट झाले असे समजणाऱ्या मुघलांना त्यांनी पुन्हा एकदा आपली धमक दाखवून दिली. बादशाला पहिला धक्का मराठ्यांचा सेनानी संताजी घोरपडे यांनी दिला. मराठ्यांची ज्यावेळी बाजू पडत होती तेव्हा मराठा साम्राज्याची बाजू धरून संताजी घोरपडेंना खुद्द दिल्लीच्या बादशावरतीच उलटवली. सह्याद्रीच्या पूर्व भागात शेवटच्या भागात वसलेला सातारचा किल्ला हा देश व कोकणाच्या सीमेवरती एक महत्त्वाचा किल्ला समजला जात होता. सिंहगड राजगडापासून ते पन्हाळा विशालगडापर्यंत पसरलेला मराठी साम्राज्याचा मध्यभागी उभ्या असलेल्या या किल्ल्यात बादशानं सर्जा खान उर्फ रुस्तम खान या नामांकित सरदारास मोठ्या सैन्यानिशी पाठवले होते. सर्जा खान हा पूर्वी आदिलशाही दरबारामध्ये पराक्रमी सेनापती होता. आदिलशाही वाचवण्यासाठी त्यानं खूप प्रयत्न केले, पण आदिलशाही काही वाचू शकली नाही. त्यामुळे आदिलशाही संपल्यानंतर त्यानं मुघल बादशाकडे चाकरी स्वीकारली होती. हा सर्जा खान साताऱ्याचा किल्ला जिंकण्याच्या उद्देशानं सोळाशे नव्वदच्या सुरुवातीला किल्ल्याला वेढा देऊन बसला होता. त्याच्यावरती स्वारी काढून त्याला अस्वस्थ करण्याची जबाबदारी रामचंद्र पंत, शंकराजी नारायण, संताजी व धनाजी या चौघांनी आखली. योजनेप्रमाणे त्यांनी आपले सैन्य सातारच्या प्रदेशात आणले आणि लवकरच त्यांनी सर्जा खानबरोबर गनिमी काव्याने लढाई सुरू केली. त्यावेळेस मराठा सैन्याचे नेतृत्व संताजीनं केलं होतं. त्यांच्याबरोबर धनाजी जाधव होते. युद्ध सुरू झाले तेव्हा हत्तीवर बसलेल्या सर्जा खानच्या कपड्यांनी अचानकपणे पेट घेतला. त्यामुळे जखमी अवस्थेतला तो मराठ्यांच्या हाती सापडला. त्याचा मुलगा गालिब खान हाही रणमैदानामध्ये पडला. या युद्धात हजारो मुघल सैन्य ठार झाले. खान आपल्या बायका मुलांसह कैद झाला. त्या सर्वांना मराठ्यांनी कैद करून सातारच्या किल्ल्यावरती नेऊन ठेवले. ती तारीख होती पंचवीस एप्रिल सोळाशे नव्वद. संताजी घोरपडे यांनी कमावलेल्या या विजयाचा भार मोठा होता. इतिहासकार ईश्वरदास नागर यांनी आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे, ईश्वरदास लिहितात, रुस्तम खान हा साताराजवळ येऊन पोचला. सातारचा किल्ला जिंकून घ्यावा असा त्याचा बेत होता. ही बातमी मराठी सरदार संताजी घोरपडे, धनाजी जाधव इत्यादींना समजली. ते प्रचंड सैन्यासहित रुस्तम खानावरती चालून आले. रुस्तम खान यांना आपला मुलगा गालिब खान पाच हजार सैन्य आणि पाच हजार हत्ती देऊन आघाडीवर ठेवले. अजून युद्धाला तोंड फुटले नव्हते तोपर्यंत मराठ्यांच्या बंदूकबाजांनी मुघल फौजांवरती बंदुकींचा मारा केला. मुघलांच्या आघाडीला हत्ती उभे करण्यात आले होते. बंदुकीच्या गोळ्यांना त्यांच्यावरती वर्षाव होऊ लागताच ते मागे फिरून आपल्यातच सैन्यात पळू लागले. मुघलांचे काही सैन्य मराठ्यांच्या बंदुकांच्या मारांनी जखमी झाले होते. मागे पळत सुटलेल्या हत्तीच्या पायाखाली कित्येक सैन्य चिरडले गेले. हे दृश्य पाहून सर्जा खान आपल्या सैन्यासह पुढे धावला. इतक्यात मराठ्यांच्या सैन्यातील गजदळानं मोगल सैन्यावरती चाल केली. याचा परिणाम असा झाला की मोगल सैन्य एवढे घाबरले की सर्जा खाननं त्यांना हुकूम सोडला की लढावं, पण तरीही मोगली घोडे मैदानामध्ये टिकेनासे झाले. असे असले तरी सर्जा खान आपल्या राहिलेल्या सैन्याला घेऊन शत्रूशी लढत राहिला. त्याच्या हल्ल्यामुळं मराठ्यांची आघाडीवर असलेली पथके मागे सरली. तेव्हा सर्जा खानचे पांगलेले सैन्य पुन्हा एकत्र आले. मोगलांनी आता मराठ्यांच्या सैन्यावरती हल्ला करायला सुरुवात केली होती. त्या सैन्यामध्ये संताजी घोरपडे होते. मोगलांच्या हल्ल्यानं मराठी सैन्य पळू लागले. मोगल सैन्य मराठ्यांचा पाठलाग करू लागले, त्यांना ठार मारू लागले. त्याच वेळेस मराठ्यांच्या दुसऱ्या तुकडीनं मोगलांवरती हल्ला केला. या हल्ल्यात काही मुघल सैन्य जखमी झाले. तेव्हा चिडलेल्या सर्जा खाननं आपला हत्ती मराठी सैन्यावरती घातला. त्याच वेळेस मराठ्यांच्या गोळीबारामुळे सर्जा खानच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला. मराठी सैन्य मोगलांवरती तुटून पडलं. मराठा सैन्यांनी मोगलांची छावणी लुटण्यास सुरुवात केली. त्यावेळी मोगलांचा धीर सुटला आणि त्यांनी पळ काढायला सुरुवात केली. सर्जा खानवरती बाणाचा आणि बंदुकीच्या गोळ्यांच्या जखमांमुळे तो बेशुद्ध अवस्थेमध्ये आपल्या हत्तीवरनं खाली जमिनीवर पडला. मराठा सरदार मानाजी मोरे यांनी सर्जा खानला पकडून मराठा फौजेमध्ये नेले. तेव्हा सर्जा खानाचा मुलगा गालिब खान यांना आपल्या सैन्यासह मराठ्यांवरती हल्ला केला. तेव्हा त्या युद्धामध्ये बाणांच्या आणि भाल्यांच्या जखमांमुळे गालिब खानही जमिनीवर कोसळला. मुघल सैन्यामध्ये हजारो सैन्य ठार झाले. त्यांचे देखील अनेक सैन्य ठार व जखमी झाले. मराठ्यांनी सर्जा खानच्या फौजेचे असे दानादान उडवण्याचे काम जोरात सुरू असतानाच सातारच्या किल्ल्यातून हंबीरराव दुसरे हे सैन्यासह बाहेर पडले. त्यांनी मुघलांवर हल्ला केला. त्यांनी मुघलांच्या बायकांना कसे वाचवले याचा वृत्तांत देताना ईश्वरदास नागर सांगतात, हे होत असताना हंबीरराव हे पाच हजार सैन्य घेऊन सातारच्या किल्ल्याबाहेर पडले. त्यांनी मोगलांच्या फौजेवरती हल्ला केला. सर्जा खानच्या बायका व इतर स्त्रिया हे संकट पाहून हातामध्ये खंजीर घेऊन आत्महत्या करण्याच्या बेतात होत्या. तेव्हा हंबीररावांनी त्यांना ओरडून सांगितलं, सर्जा खान अजून जिवंत आहे, आम्ही तुमच्यावरती हल्ला करणार नाही, तुम्ही आत्महत्येचा विचार करू नका. असे बोलणे चालू असतानाच मराठ्यांची एक तुकडी सर्जा खानच्या छावणीत घुसली. त्यांनी सर्जा खानची आई, बायको, मुलगी यांना पकडून साताऱ्याच्या किल्ल्यावर नेले. मराठ्यांनी सर्जा खानच्या मुख्य तळावरती जेव्हा हल्ला केला तेव्हा त्याच्या जनानखान्यामध्ये मोठा हाहाकार उडाला.
मराठ्यांनी खानाची बेगम, आई, मुलगी यांना कैद केले, पण त्याच्या इतर दोन बेगमांनी मात्र मुलांनी मराठ्यांना चकवले. मराठ्यांनी सर्जाखानच्या छावणीवर हल्ला केला. त्यावेळी या बायका व मुले यांनी जुने कपडे अंगावर घालून आम्ही सर्जाखानच्या दासदासी आहोत असे मराठ्यांना सांगितले. त्यामुळे मराठे त्यांच्या वाटेला गेले नाही. नंतर ते पळून तिथून रानावनामध्ये लपून बसले. रात्र झाल्यावरती त्यांनी फकीराचा वेश केला आणि रात्रंदिवस रानावनातून प्रवास करीत ते शेवटी बादशाही मुलखामध्ये पोचले. जेव्हा ते बादशाही मुलखामध्ये पोचले तेव्हा औरंगजेबानं त्यांना आणण्यासाठी आपल्या हुजऱ्या मीर हसन पालखी आणि घोड्यांसह पाठवले आणि मराठ्यांकडे कैद असलेल्या खानाकडे निरोप पाठवला, तुझ्या दोन बायका आणि दोन मुले छावणीमध्ये पोचले आहेत, त्यांची व्यवस्था करण्यात येत आहे, तुझी सुटका करण्यासाठी फोना तैनात करण्यात आल्या आहेत. औरंगजेबानं सर्जाखानाला निरोप पाठवला, पण त्याआधीच सर्जाखानानं मराठ्यांना एक लाख होन कबूल केले व ते देईपर्यंत आपली आई व मुलगा मराठ्यांकडे ओलीस ठेवून आपली सुटका करून घेतली. त्यानंतर त्यानं औरंगजेबाकडे निरोप पाठवला, मी माझी सुटका करून घेऊन सांगोल्याला आलो आहे, छावणीत येण्याची परवानगी असावी. पण बादशाहनं मात्र त्याची भेट नाकारली. तू जिथे आहेस तिथेच राहा अशी आज्ञा केली. सातारचा किल्ला जिंकून घेण्याच्या कामी आता बादशहानं गाजीद्दीन खान व दिलेर खान या दोन सरदारांची नेमणूक केली. सर्जाखानाच्या हल्ल्यावरील संपूर्ण नियोजन संताजींनी आखले होते. आपल्या सैन्यातील तुकड्यांची अनेक ठिकाणी विभागणी करून शत्रूला आपल्या लष्करी बळाची कल्पना येऊ द्यायची नाही. एका तुकडीनं घाबरून गेल्याचे दाखवून पळ काढायचा. अशा पद्धतीने बेसावध करून दुसऱ्या तुकडीनं अचानक हल्ला करायचा. शत्रू कैचीत सापडला की सर्व बाजूंनी पुढे सरसायचं. हे संताजींचे गनिमी तंत्र या ठिकाणी स्पष्ट दिसले. शत्रूचा पराभव दृष्टिक्षेपात येताच साताऱ्याच्या किल्ल्यातून हंबीरराव पाच हजार सैन्य घेऊन बाहेर पडून शत्रूंचा पुरता मोड करतील ही बाब या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे. हंबीररावांचे सातारच्या किल्ल्यातून बाहेर पडून मोगलांवर हल्ला करणे शत्रूला जरी अचानक वाटले तरीही संताजींची गनिमी पद्धत होती. तो योजनेचा शेवटचा भाग होता. फक्त गनिमी कावाच नाही तर मैदानातील लढाईत सुद्धा मराठे आपले बाप आहेत हे सर्जाखानाला कळलं होतं. स्वराज्याचे सरनोबत हंबीररावांना याच सर्जाखानानं लढता लढता तोफेचा गोळा चालवून ठार मारलं होतं. पण याच सर्जाखानाला मराठा सैन्याने अक्षरशः